श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं तर्पण, पिंडदान, त्यांचं स्मरण आणि त्यांना नैवेद्य अर्पण करतो. पण पितृ किंवा पितर म्हणजे नक्की कोण याविषयी आपण सखोल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मृत्यू पावल्यानंतर परलोकात गेलेले आणि तेथे वास करणारे पूर्वज म्हणजे पितर. सर्व मृतांना मरणोत्तर जीवन असतं अशी समजूत जगातील सर्वच धर्मात व समाजात प्राचीन काळापासून आढळते. त्यामुळं अशा पितरांचं स्मरण, पूजन करणं हे मानवधर्माचं एक मूलभूत व प्रमुख असं अंग बनलं. हिंदू धर्मातील ऋणत्रयाच्या कल्पनेतही एक ऋण म्हणून पितृऋणाचा अंतर्भाव आहे. हिंदू कल्पनेनुसार पितर म्हणजे मृत पिता, पितामह आणि प्रपितामह, त्याचप्रमाणे मृत माता, पितामही, प्रपितामही, मातामह, प्रमातामह, मातामही, प्रमातामही तसेच अन्य जवळचे मृत स्त्री पुरुष संबंधी. भाद्रपद महिन्यातील पितृपक्षात करावयाच्या महालय श्राद्धाचाही संदर्भात वरील पित्याच्या आणि मातेच्या बाजूचे मृत आणि अन्य मृत कुटुंबीय असा पितर शब्दाचा अर्थ आहे. पहिला मृत मानव यम हा आद्य पितर आणि सर्व पितरांचा राजा असल्याचं उल्लेख ऋग्वेदात आहे. यम अंतरिक्षात वास करतो. अंतरिक्षातील देवतांच्या स्थानाच्या वर यमलोक असून तोच पितृलोक होय. मृत पितरांचा वास याच लोकांमध्ये असतो. जीवात्म्याला मरणोत्तर सूक्ष्म भौतिक देह प्राप्त होतो. श्राद्धात दिलेल्या अन्नामुळे या देहाचे पोषण होते आणि त्याला उच्च लोक प्राप्त होतो. वैदिक वाङ्मयात पितरांचे सोमवंत, बहिर्षद व अग्निष्वात्त असे तीन प्रकार कल्पिले. स्मृतीत व पुराणात पितरांचे अनेक वर्ग कल्पिले आहेत. भारतीय तत्त्वज्ञानात कर्मसिद्धांताची स्थापना होण्यापूर्वीच ही पितर किंवा पितृलोक संकल्पना असावी.
मनुष्य मेल्यावर कृतकर्मानुसाराने स्वर्गात वा नरकात वा विविध योनीत जाते. स्वर्गवास वा नरकवास संपल्यावर किंवा मृत्यू झाल्याबरोबर लगेच दुसऱ्या उच्च वा नीच योनीत कर्मानुसार जन्म घेतो, असे कर्मसिद्धांत सांगतो. पितृलोकाची संकल्पना सुद्धा या कर्मसिद्धांताशी नंतर जुळवून घेण्यात आली. त्यानंतर पितृलोक प्राप्ती करू न देणारे कर्म म्हणजे ज्ञानरहित यज्ञ कर्म होय. ज्ञानपूर्वक यज्ञ केल्यास देवलोक प्राप्ती होते. जीवात्मा देव बनतो. पाप संचय मोठा असल्यास नरक लोकाची प्राप्ती होते. म्हणजेच तात्पर्य असे की सर्वच मृत माणसे पितृलोकात जात नाहीत. प्राचीन रोमन धर्मात पितर सदृश मेनीज ही कल्पना होती. मृतांच्या आत्म्यांना अनुलक्षून मेनीज म्हणजे चांगल्या देवता ही संज्ञा आहे. सर्वसाधारणपणे हे मृतात्मे दयाळू असल्याचे जरी रोमन लोक समजत तरी प्रत्यक्ष व्यवहारात मात्र त्यांची पीडा होऊ नये म्हणून त्यांना संतुष्ट राखण्यासाठी त्यांच्या थडग्यावर खाद्य, पेय आदी पदार्थ अर्पण करून त्यांची पूजा हे लोक करीत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.